पुणे, नाशिक, अहिल्यानगर सह संपूर्ण महाराष्ट्रात वितरित होणारे दैनिक युवा ध्येय. संपादक लहानू सदगीर. दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वार्षिक सभासद वर्गणी अठराशे रुपये. साप्ताहिक युवा ध्येय वार्षिक सभासद वर्गणी एक हजार रुपये. मासिक ध्येय वार्षिक सभासद वर्गणी एक हजार रुपये. दैनिक, साप्ताहिक आणि मासिक एकत्रित सभासद वर्गणी वार्षिक एक वर्षासाठी भरा फक्त रुपये पस्तीसशे. त्रैवार्षिक म्हणजेच तीन वर्षासाठी वर्गणी आहे अकरा हजार चारशे. वाढदिवस डायरी आणि वर्धापन दिन डायरी चार हजार पाचशे. पण एकूण रक्कम भरा तुम्ही फक्त दहा हजार रुपये. तीन वर्षातील विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचे डिस्काउंट कुपन तसेच तीन वर्ष वाढदिवस आणि वर्धापन डायरी मोफत. पंचवार्षिकमध्ये म्हणजेच पाच वर्षांसाठी त्रैवार्षिक वर्गणी अकरा हजार चारशे. वाढदिवस डायरी आणि वर्धापन दिन डायरी सात हजार पाचशे. पण एकूण रक्कम भरा फक्त तुम्ही वीस हजार रुपये. यामध्येही पाच वर्षातील विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचे डिस्काउंट कुपन तसेच पाच वर्ष वाढदिवस आणि वर्धापन डायरी मोफत. आमचे नाशिक कार्यालय आहे युवा ध्येय, एच नंबर तीनशे नऊ, ए राजन कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर सिग्नल, नाशिक रोड, नाशिक. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शहाण्णव बेचाळीस बहात्तर. पुणे कार्यालय पत्ता युवा ध्येय, सर्वे नंबर एक्कावन्न एक एक, निळू फुले नाट्यगृहा शेजारी, काटीपुरम फेज टू गेट समोर, पिंपळे गुरव, नवी सांगवी, पुणे एकसष्ट. मोबाईल नव्वद अठ्ठावीस पन्नास एकोणऐंशी चोवीस. त्याचबरोबर अहिल्यानगर कार्यालय युवा ध्येय, शिवभोजनालय शेजारी, तारकपूर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल शहाण्णव नव्याण्णव अठ्याहत्तर सत्तर शहाऐंशी. संगमनेर कार्यालय युवा ध्येय, विठ्ठल स्मृती कॉम्प्लेक्स, बीएसएनएल ऑफिस जवळ, सावता माळीनगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर पस्तीस शून्य चार. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस सव्वीस अठरा बहात्तर.